बिहारमध्ये यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने मतदार यादीचे विशेष गहन पुनरीक्षण म्हणजेच Special Intensive Revision S I R अभियान सुरू केले. या अभियानाला विरोधी पक्षांनी आणि सामाजिक संघटनांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिले होते आणि काल सुप्रीम कोर्टाने याबाबतचा आपला निकाल जाहीर केला. कोर्टाने यावर काय म्हटले, निवडणूक आयोगाबाबत कोणती टिप्पणी केली आणि याचा बिहारच्या विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, आज आपण या सर्वच बाबींविषयी सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. बिहारमध्ये निवडणूक आयोगाने चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी विशेष गहन पुनरीक्षण एस I R अभियानाची घोषणा केली. हे अभियान पंचवीस जून ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या एका महिन्यात दरम्यान चालवले गेले. यानुसार मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी सर्व मतदारांना कागदपत्रे सादर करणे बंधनकारक करण्यात आले होते. विशेषतः दोन हजार तीनच्या मतदार यादीत नाव असलेल्या जवळपास पाच कोटी मतदारांना फक्त एक फॉर्म भरावा लागला, तर त्यानंतर यादीत समाविष्ट झालेल्यांना म्हणजे दोन हजार तीन नंतर या यादीत समाविष्ट झालेल्या लोकांना ओळखीचे दस्तऐवज सादर करावे लागले. या प्रक्रियेच्या वेळेवर आणि कार्यपद्धतीवर विरोधी पक्षांनी विशेषतः राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसने प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांचा आरोप होता की हे अभियान निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने राबवले जात आहे आणि यामुळे लाखो मतदारांचे नाव हे यादीतून बाहेर काढले जाऊ शकते. याचिकाकर्ता असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स म्हणजेच एडीआरने दावा केला की ड्राफ्ट यादीतून पासष्ट लाख मतदारांचे नाव वगळले गेले आहे आणि याबाबत पारदर्शकता राखली गेली नाही. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणावर अनेक सुनावण्या केल्या आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक अंतरिम आदेश जारी केला. कोर्टाने मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रियेवर पूर्णपणे बंदी घालण्यास नकार दिला, परंतु निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर, प्रक्रियेवर, ह्या वेळेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. खंडपीठात न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि न्यायमूर्ती जॉय माल्य बागची यांनी काही महत्त्वाच्या नोंदी नोंदवल्या आहेत. त्यात कोर्टाने म्हटले आहे की मतदार यादी अद्ययावत करणे ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे आणि यात कोणतीही चूक नाही, परंतु निवडणुकीच्या काही महिने आधी ही प्रक्रिया का सुरू केली यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. कोर्टाने निवडणूक आयोगाला आदेश दिले की ड्राफ्ट यादीतून वगळल्या गेलेल्या पासष्ट लाख मतदारांची यादी जिल्हावार तयार करावी आणि ती मुख्य निवडणूक अधिकाऱ्याच्या वेबसाईटवर तसेच पंचायत कार्यालयांमध्ये प्रदर्शित करावी. यामध्ये प्रत्येक मतदाराचे नाव वगळण्याचे कारण स्पष्ट करावे.
याचिकाकर्त्यांनी मतदार सत्यापनासाठी म्हणजेच व्हेरिफिकेशनसाठी आधार कार्ड स्वीकारण्याची मागणी केली होती. यावर कोर्टाने सुचवले की निवडणूक आयोगाने याचा विचार करावा. मात्र आयोगाने स्पष्ट केले की आधार हा नागरिकत्वाचा पुरावा नाही आणि सत्यापनासाठी म्हणजेच व्हेरिफिकेशनसाठी तो स्वीकारला जाईल, परंतु केवळ ओळखपत्र म्हणून, नागरिकत्वाचा पुरावा म्हणून नव्हे. विरोधकांनी दावे आणि आक्षेप नोंदवण्यासाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसची मुदत ही पंधरा सप्टेंबर पर्यंत वाढवण्याची मागणी केली होती, कारण बिहारमधील पूर आणि काही तांत्रिक अडचणींमुळे लोकांना अर्ज करता आले नाहीत. कोर्टाने ही मागणी फेटाळली, पण आयोगाने सांगितले की एक सप्टेंबर नंतरही आलेले अर्ज विचारात घेतले जातील. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर आणि प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर काही टिप्पण्या केल्या आहेत. कोर्टाने स्पष्ट केले की निवडणूक आयोग ही एक संवैधानिक संस्था आहे आणि त्यांच्या कामकाजात हस्तक्षेप करणे योग्य नाही. तथापि प्रक्रियेची वेळ आणि पद्धत याबाबत पारदर्शकता आवश्यक आहे. आयोगाने सुप्रीम कोर्टात हलफनामा सादर करून सांगितले की कोणत्याही पात्र मतदाराचे नाव यादीतून वगळले जाणार नाही आणि यासाठी नोटीस, सुनावणी आणि कारणमीमांसा आदेश अनिवार्य आहे. कोर्टाने आयोगाला सूचित केले की ड्राफ्ट यादीतून वगळल्या गेलेल्या मतदारांना त्यांचे नाव पुन्हा समाविष्ट करण्यासाठी पुरेशी संधी द्यावी. यासाठी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि बूथ स्तरावरील अधिकाऱ्यांनी सक्रियपणे काम करावे. याशिवाय काही याचिकाकर्त्यांनी आणि आर टी आय कार्यकर्त्यांनी दावा केला की एस I R अभियानाच्या स्वतंत्र मूल्यांकनाची कोणतीही फाईल ही आयोगाकडे उपलब्धच नाही. यावर कोर्टाने आयोगाला याबाबत स्पष्टीकरण देण्यास सांगितले, परंतु अंतिम निर्णयात याचा थेट उल्लेख टाळला गेला. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसच्या म्हणजे या वर्षीच्या ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा आणि मतदार यादी पुनरीक्षणाचा निवडणुकीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. याचिकाकर्त्यांनी दावा केला होता की एस I R मुळे लाखो मतदारांचे नाव यादीतून वगळले जाऊ शकते, विशेषतः स्थलांतरित मजूर आणि गरीब वर्गातील लोक ज्यांच्याकडे कागदपत्रे नसतील. कोर्टाच्या आदेशामुळे आता आयोगाला पारदर्शकता राखावी लागेल, ज्यामुळे हा धोका काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. विरोधी पक्षांनी एस I R ला चुपके से एन आर सी लागू करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला आहे. कोर्टाच्या निर्णयाने आयोगावर दबाव वाढला आहे आणि यामुळे विरोधी पक्षांना निवडणूक प्रचारात हा मुद्दा उपस्थित करण्याची एक मोठी संधी मिळाली आहे. कोर्टाने आयोगाला पारदर्शकता आणि जबाबदारी राखण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे मतदारांचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास वाढू शकतो, परंतु आयोगाने याची योग्य अंमलबजावणी केली नाही तर हा वाद वाढण्याची शक्यता आहे. बिहारमधील एकवीस टक्के मतदार हे स्थलांतरित आहेत आणि त्यांच्यासाठी सत्यापन म्हणजेच व्हेरिफिकेशन प्रक्रिया कठीण ठरू शकते.
कोर्टाच्या आदेशानुसार आता आयोगाला यादीतून वगळल्या गेलेल्या मतदारांना अपील करण्याची पुरेशी संधी द्यावी लागेल, ज्यामुळे मतदार सहभाग वाढू शकतो. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय निवडणूक आयोगासाठी एक संतुलित दृष्टिकोन दर्शवतो. एकीकडे कोर्टाने आयोगाच्या पुनरीक्षण प्रक्रियेला मान्यता दिली आहे, तर दुसरीकडे त्याच्या वेळेवर आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. यामुळे निवडणूक आयोगावर जबाबदारी आणखीन वाढली आहे की ते प्रत्येक पात्र मतदाराला मतदानाचा हक्क मिळेल याची खात्री करतील. बिहार निवडणुकीच्या दृष्टीने हा निर्णय विरोधी पक्षांना आणि सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला आपापल्या प्रचारात हा मुद्दा वापरण्याची संधी देईल. येत्या काही आठवड्यात आयोग एक सप्टेंबर नंतरच्या अर्जांचा विचार कसा करेल आणि ड्राफ्ट यादीतील त्रुटी कशा सुधारणार यावर बरेच काही अवलंबून आहे. शेवटी बिहारच्या जनतेला आपला मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी सक्रिय राहावं लागेल. जर तुम्ही बिहारमधील मतदार असाल तर आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे तपासा आणि आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. लोकशाहीत प्रत्येक मत महत्त्वाचे आहे आणि सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय तुमच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी एक पाऊल आहे.